Latoya Ammons तिच्या 3 मुलांबरोबर आणि आई रोझा कॅम्पेबल सोबत नुकतंच त्या भाड्याच्या घरात शिफ्ट झाली होती. पण एका रात्री अचानक तिच्या मुलांच्या रूममधून तिला विचित्र आवाज आले. ती लगेच त्यांच्या रूमकडे धावली. तिला वाटलं की घरात चोर शिरलाय आणि तिच्या मुलांना त्रास देतोय. पण मुलांच्या रूमचा दरवाजा उघडला तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिची 12 वर्षांची मुलगी बेशुद्ध अवस्थेत हवेत तरंगत होती. काही दिवसांनी लटोयाला कळालं की त्या घरात 200 आत्मा आहेत. नोव्हेंबर 2011 मध्ये लटोया, तिची 3 मुलं आणि तिची आई त्या घरात शिफ्ट झाले होते. सुरुवातीपासूनच लटोयाला हे घर काहीसं नापसंत होतं, पण पैशाची चणचण असल्यामुळे तिने याच घरात राहायचं ठरवलं, कारण घराचं भाडं कमी होतं. पण काही दिवसांनी या घरात इतक्या विचित्र आणि भयंकर गोष्टी घडायला लागल्या की लटोया आणि तिच्या कुटुंबाच्या आयुष्यात संकटांचं वादळ आलं. डिसेंबर 2011 मध्ये लटोयाच्या घरात पहिल्यांदा काहीतरी पॅरानॉर्मल घडलं. आता डिसेंबर म्हणजे थंडीचा महिना. त्या काळात ब्लॅक फ्लायस नावाच्या माशा उबदार ठिकाणी जातात किंवा तिथेच जन्माला येतात. पण डिसेंबरमध्ये अमेरिकेच्या इतक्या थंडीच्या गारठ्यात लटोयाच्या घरात लाखोंच्या संख्येने या माशा आल्या होत्या. त्या कुठून आल्या हे कोणालाच कळत नव्हतं. पण मधमाशांचं मोहळ उठावं तशाच या माशा लटोयाच्या घरात घरभर पसरल्या होत्या. पुढे या ॲबनॉर्मल घटना वाढल्या. पुढे पुढे लटोयाला बऱ्याचदा घरातल्या तळघरांच्या पायऱ्यांजवळ कोणाच्या तरी चालण्याचा आवाज यायचा. पण जेव्हा ती तिथे जायची तेव्हा तिथे कोणीच नसायचं. या आवाजांनी ती इतकी वैतागली की तिने तळघराचा रस्ताच बंद करून टाकला. पण तरीही ते आवाज थांबले नाहीत. एका रात्री लटोयाच्या आईला रोजाला घराजवळ एक अनोळखी माणसाची सावली दिसली. तिने त्याला आवाज दिला, पण तो माणूस थांबलाच नाही. जेव्हा तिने तिचा पाठलाग करायचा प्रयत्न केला तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, फक्त बुटांचे ठसे होते. या सगळ्या घटनांमुळे लटोया आणि तिचं कुटुंब पुरतं हादरलं होतं. त्यांना खात्री झाली होती की घरात काहीतरी भयंकर आहे जे त्यांच्या समजण्या पलीकडचं होतं. पण अजून खरं भयानक सत्य समोर यायचं होतं. त्याच रात्री लटोयाला तिच्या मुलीच्या खोलीतून कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. जेव्हा ती आणि तिची आई तिथे गेल्या तेव्हा त्यांनी जे पाहिलं ते पाहून दोघेही शॉक झाले. लटोयाची 12 वर्षाची मुलगी बेशुद्ध होऊन हवेत तरंगत होती. थोड्या वेळाने ती मुलगी शुद्धीवर आली, पण तिला काहीच आठवत नव्हतं. इतकं होऊन सुद्धा लटोया ते घर आर्थिक तंगीमुळे सोडू शकत नव्हती. तेव्हा तिने ठरवलं की जवळच्या चर्चमधल्या पादरींची मदत घ्यायची. पण पादरीने त्यांना मदत करायला नकार दिला आणि त्याने पुढे त्यांना सांगितलं की ते ज्या घरात राहत आहेत त्यात एक दोन नव्हे तर तब्बल 200 प्रेत आत्म्यांचं सावट आहे. हे ऐकून लटोया आणि तिच्या आईचे डोळे पांढरे पडले. त्यांना आता काय करावं हे सुचत नव्हतं. पादरीने त्यांना सल्ला दिला की हे घर लवकरात लवकर सोडा, नाहीतर तुमच्या अडचणी वाढतील. पण लटोयाकडे पैसेच नव्हते, त्यामुळे ती घर सोडू शकत नव्हती. काही दिवसांनी तर आणखी भयंकर गोष्टी घडायला लागल्या. लटोयाचे तिन्ही मुलं रात्री विचित्र वागू लागायची. त्यांचा आवाज जड व्हायचा, त्यांच्या चेहऱ्यावर विचित्र भयंकर हसू यायचं. काही रात्री इतक्या भयानक होत्या की त्यांना त्या रात्री घराबाहेर काढाव्या लागल्या. नंतर नंतर तिची मुलं आजारी पडू लागली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. हॉस्पिटलमध्ये सुद्धा अशाच घटना घडल्या. हॉस्पिटलमध्ये लटोयाचा 9 वर्षांचा मुलगा अचानक खूप विचित्र वागायला लागला. तो रात्री खोलीच्या भिंतीवर चढला आणि छतावर उलटा लटकला.
हे सगळं हॉस्पिटलच्या स्टाफने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आणि पोलिसांना साक्ष देताना याची खात्रीही दिली. या घटनेनंतर पोलीस, रुग्णालय आणि चर्चने लटोयाच्या कुटुंबाला मदत करायचं ठरवलं. चर्चचा पादरी मायकल मॅगिनोट याने लटोयाच्या घरात जाऊन एक्झॉर्सिझम करण्याचा प्रयत्न केला, पण हे केल्यानंतर लटोयाच्या पादरीची तब्येत बिघडली होती. त्यानंतर सुद्धा त्या घरात लटोयाला विचित्र भास व्हायचे. शेवटी सरकारने लटोयाला दुसऱ्या घरात स्थलांतरित केलं. हे घर त्या 200 प्रेत आत्म्यांच्या घटनेमुळे इतकं कुप्रसिद्ध झालं होतं की आजूबाजूच्या लोकांनाही भीती वाटायला लागली. मग सरकारने निर्णय घेतला की हे घर पाडून टाकावं आणि 6 महिन्यांनी ते घर खरंच पाडलं गेलं. ही गोष्ट काल्पनिक वाटत असली तरी ही खरी आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.